कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
रत्नागिरीतील पाचल शहरात राहणारे फिर्यादी हे ST महामंडळ राजापूर आगारात नोकरी करतात. दिनांक 30 मार्च 2024 रोजी फिर्यादी यांची पत्नी प्रसूतीकरता ग्रामीण रुग्णालय रायपाटण येथे पहाटे 3:30 वाजता दाखल झाली. त्यावेळी फिर्यादी यांच्या पत्नीची परिस्थिती गंभीर होती. त्या अवस्थेत तिला दुसऱ्या रुग्णालयात रेफर करणं आवश्यक होतं. मात्र डॉक्टरांच्या निष्काळजीपणामुळे त्यांनी तिला दुसऱ्या रुग्णालयात रेफर केलं नाही. अशा गंभीर अवस्थेत तिला संध्याकाळपर्यंत रायपाटण ग्रामीण रुग्णालयात उशिरापर्यंत थांबवून ठेवले गेले. त्यानंतर कोल्हापूरमधील CPR हॉस्पिटलमध्ये नवजात बालकाचा मृत्यू झाल्याचं फिर्यादी आणि त्यांच्या पत्नीला सांगण्यात आलं. रत्नागिरीमध्ये रायपाटण रुग्णालयातील डॉक्टरांनी केलेल्या चुकीच्या उपचारांमुळे फिर्यादी यांच्या पत्नीचे गर्भाशय काढून टाकावे लागले. नवजात बालकाच्या मृत्यूसाठी आणि फिर्यादी यांच्या पत्नीच्या गंभीर प्रकृतीसाठी रायपाटण रुग्णालयातील डॉक्टरांचा निष्काळजीपणा कारणीभूत असल्यानं त्यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या घटनेसंबंधी गुन्हा राजापूर पोलीस ठाण्यात दाखल करण्यात आला आहे.
तुम्ही फक्त तसं सांगा ना.
तुम्ही पळताय का?
16/4/2024 रोजी बाळ गेलं. त्यानंतर मी 19 तारखेला जिल्हा चिकित्सक रत्नागिरी व उपसंचालक कोल्हापूर या प्रकाराची चौकशीसाठी अर्ज केला. साधारण 1.5 ते 2 महिन्यांनी चौकशी झाली. चौकशी अहवाल मिळाला, त्यात त्या डॉक्टरांना दोषी ठरवलं होतं. परंतु CS असो या उपसंचालक रत्नागिरी असो या मेडिकल काउन्सिल यांनी कुठल्याही प्रकारची मला अजूनपर्यंत न्याय मिळालेला नाही. वारंवार त्यांना मी पत्रव्यवहार करतो आहे, कोणत्याही प्रकारचा न्याय मिळाला नाही.
वर्ष झालं.
साधारणतः वर्ष वर्ष होऊन गेलं, कोणत्याही प्रकारचा न्याय मिळाला नाही. मग तो अहवाल घेऊन मी राजापूर पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यासाठी गेलो. गुन्हा दाखल करायला गेलो असता तिथल्या अधिकाऱ्यांनी मला सांगितलं की तुमची तक्रार घेतो आम्ही आणि 15 दिवस आम्हाला असतात चौकशी करून साधारण 12/6/2025 रोजी दोषी डॉक्टरांवर गुन्हा दाखल झाला आहे.
जी राजापुरात जी घटना घडली या रायबाकर कुटुंबासोबत, ती अतिशय निंदनीय असून मी त्याचा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे पहिला जाहीर निषेध करतो. राजापूर तालुक्याला यांच्या ज्या कुटुंबावरती प्रसंग पडला आहे, असे प्रसंग याच्या अगोदर किती किती जणांसोबत घडले असतील याची शक्यता नाकारता येत नाही आहे. त्यांच्यासारखे सुशिक्षित लोक आज समोर आले आणि हा प्रकार उघडकीस गेला. असे प्रकार भविष्यात पुढे कुठल्याही गोष्टीमध्ये होता कामा नये यासाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेना आमचे जिल्हाध्यक्ष आणि वरिष्ठांना हे तातडीने दखल घेण्यासाठी आणि या कुटुंबासोबत संपूर्ण कुटुंबाला झालेल्या ह्या घाणेरड्या प्रकारासोबत डॉक्टरांना अगदी निलंबित करण्यापासून संपूर्ण जे काय त्यांनी जे चुकीच्या गोष्टी केलेल्या आहेत त्याचं अगदी मेडिकलचं लायसन्स रद्द करण्यापर्यंत महाराष्ट्र नवनिर्माण सेना ही गप्प बसणार नाही. भविष्यामध्ये राजापूर तालुक्यामध्ये हा अतिशय 101 ग्रामपंचायत 236 महसूल गाव हा गाव असताना हे जर असे प्रकार ग्रामीण भागामध्ये येऊन डॉक्टर जर करत असतील, लोकांच्या जीविताशी खेळत असतील, एका बाळाला त्यांनी बाळाला एका म्हणजे संपूर्णच टाकलाय म्हणायचं आणि एखाद्या आईचं आयुष्य उद्ध्वस्त करून टाकलंय, हे अतिशय गंभीर परिस्थिती आहे. त्यांच्या जे घटना ऐकून 13-13 तास जर डॉक्टर रुग्णांच्या जीवितास खेळत असतील आणि ते पण डिलिव्हरीच्या बाबतीमध्ये अतिशय निंदनीय प्रसंग आहे हा. त्यांच्यावरती मी जाहीर निषेध करतो मी त्यांचा आणि झालेल्या प्रकाराबद्दल संपूर्ण ह्या कुटुंबाला न्याय मिळण्यासोबत महाराष्ट्र नवनिर्माण सेना राजापूर तालुका यांच्यासोबत असेल. जय महाराष्ट्र.